महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप. ठाकरेंचे दोन आमदार सोडले तर सर्वच आमदार शिवसेनेच्या संपर्कात, शिंदे गटाच्या बड्या नेत्याचा दावा. शिवसेनेच्या फुटीनंतर लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या महाविकास आघाडीने घवघवीत यश मिळवलेलं होतं, तर भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीचा दारुण पराभव केला. आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडवणारी बातमी समोर आलेली आहे. शिवसेनेचे शिंदे गट आमदार कृपाल तुमाने यांनी एक मोठा दावा करत राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आणलेलं आहे. त्यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे गटातील दोन आमदार सोडले तर उर्वरित सर्व आमदार शिवसेनेच्या शिंदे गटात यांच्या संपर्कात आहेत आणि लवकरच पक्षप्रवेश करणार आहेत. अनेक आमदार संजय राऊत यांच्या भूमिकेवर नाराज आहेत असा दावा देखील कृपाल तुमाने यांनी केला आहे. दसरा हा शिवसेनेसाठी महत्त्वाचा दिवस असतो आणि या दिवशी अनेकदा पक्षाच्या मोठ्या घोषणा झालेल्या आहेत. यावेळी सुद्धा दसऱ्यानंतर मोठा पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचे संकेत देखील कृपाल तुमाने यांनी दिले आहेत.
संजय राऊताला काय सवय आहे, तो सकाळचा भोंगा वगैरे वाजवण्याची, तर काहीतरी बोलायचं असते म्हणून काहीतरी बोलतात, पण धमाका आम्ही देणार आहोत. उरली सुरली जे आता शिवसेना उबाठा आलेली आहे त्या उबाठेला दसऱ्या मेळाव्याच्या नंतर आम्ही सुद्धा त्यांना एक मोठा दणका देणार आहोत. तेव्हा त्यांना कळेल की त्यांचा पक्ष या राज्यातून नेस्तनाबूत झालेला आहे.
किती लोक संपर्कात आहेत धमाका देण्यासाठी तुम्ही बोलले?
आमच्या संपर्कात त्यांचे दोन आमदार सोडले तर सर्व आमदार आहेत. माजी नगरसेवक मुंबईचे जवळपास आता 60% आमच्याकडे आलेलेच आहे, पण त्यातले आणखी जे उर्वरित आहे त्यातले सुद्धा 50% लोक आमच्या संपर्कात आहे आणि येण्यासाठी इच्छुक आहे. फक्त आम्ही मुहूर्त काढणे बाकी आहे. आम्ही मुहूर्त काढला की त्या दिवशी ते सर्व आमच्याकडे येईल आणि तेव्हा संजय राऊतला दणका मिळेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.